जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटनेच्या निषेधार्थ प्रकाशात शुक्रवारी संध्याकाळी पाच वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत नागरिकांनी स्वयंस्फूर्तपणे सर्व दुकाने, व्यवहार व बाजार बंद ठेवले. दरम्यान सकल हिंदू समाज यांच्यातर्फे या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चात हजारो हिंदू बांधव सहभागी झाले होते. संध्याकाळी पाच वाजता मोर्चाची सुरुवात येथील श्रीराम चौक पासून करण्यात आली. मोर्चा बालाजी मंदिर, भोई गल्ली, सोनार गल्ली, मेन रोड या मार्गावरून काढण्यात आला. मोर्चात सहभागी झालेल्या हजारो हिंदू बांधवांनी पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तानवर कारवाई झालीच पाहिजे, अतिरेक्यांचा खात्मा केलाच पाहिजे अशा घोषणा दिल्या. मोर्चेकरांच्या हातात विविध मागण्यांसह निषेधाचे फलक होते. तर मोर्चेकऱ्यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला होता. मोर्चा संपल्यानंतर श्रीराम चौकात उपस्थित हजारो नागरिकांनी पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात बळी गेलेल्या भारतीय नागरिकांना सामूहिक श्रद्धांजली वाहिली. मोर्चानंतर दहशतवाद्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. मोर्चेकऱ्यांना रा स्व संघाचे नेते अजय शर्मा व तुकाराम चित्ते यांनी मनोगतातून मार्गदर्शन केले. दहशतवादी कारवायांचा कायमस्वरूपी बिमोड करा, पाकिस्तानवर कारवाई करावी, निष्पाप भारतीय पर्यटकांचा बळी घेणाऱ्या अतिरेक्यांचा खात्मा करावा यांसह अन्य मागण्या करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांनी कायदा व सुव्यवस्थेसाठी वाढीव स्वरूपात बंदोबस्त मागवून तो तैनात केला होता. Emarathi News network, Raju Sali.
धर्म विचारून ज्यांना गोळ्या घातल्या गेल्या, आपले नपुंसक असे अजेंडे राबवण्यासाठी निष्पाप अशा नागरिकांवर गोळ्या चालवल्या गेल्या, ज्या भगिनींचं हाताची मेहंदी अजून ओली होती त्या भगिनींना विधवा पण देण्यात आलं. हिंदूंनो, खरं तर आज हा काळा दिवस आहे. अत्यंत अशी ही शरमेची गोष्ट.
या आतंकवादी हमल्यामध्ये आपल्या देशाचे सव्वीस पर्यटक यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याचा कुठलाही दोष नव्हता. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि आपल्या परिवारासोबत हे पर्यटक पहलगाम येथे सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी गेले आणि तेथे या निष्पाप लोकांना आतंकवाद्यांनी जात विचारली नाही, नाव विचारलं नाही, केवळ धर्म विचारून गोळ्या झाडल्या.
बाईस अप्रैल दो हज़ार पच्चीस मंगलवार का दिन इस दिन हमारे देश में जो त्रासदी, जो भर्त्सना करने वाली घटना घटित हुई, उस दुखद घटना के पार्श्वभूमि पर भगवान भोलेनाथ की नगरी में आप और हम सब आज एकत्रित हुए हैं। क्यों हुए हैं, क्या हुआ था, कैसे हुआ था, ये कोई छुपा हुआ नहीं है।
अरे मग आता असेल का?
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.